सांगली मिरज कोपाड महापालिकेने थकीत घरपट्टी धारक मालमत्तांवर थेट सीलची कारवाई सुरू केली आहे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख उप आयुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या वसुली पथकाने निवेदिता विवेक कुलकर्णी यांच्या गणपती पेठेतील तीन दुकानगाळे गाडी अठरा लाखाच्या थकबाकीपोटी सील करण्याची कारवाई महापालिकेकडून करण्यात आली आतापर्यंत पाच लाखाच्या वरील थकबाकी असणाऱ्या वीस हजार मालमत्ता धारकांना महापालिकेने वसुलीच्या नोटीसा बजावल्या आहेत महापालिकेचे घरपट्टी विभागाचे कर अधीक्षक वाहिद मुल्ला कार्यकारी अधिकारी गनी सय्यद वॉरंट ऑफिसर शिवाजी शिंदे आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली घरपट्टी विभागाने बोला आज सांगली कुपवाड महापालिका घरपट्टी विभागाने थकीत मिळकतदारकांना महायुक्त यांच्या आदेशाने मिळकती सील करण्याची सी कारवाई आज चालू केलेली आहे यामध्ये गणपतीपेठेत येथील कुलकर्णी निविदिता विवेक या मिळकतीची थकबाकी अठरा लाख एकोणसाठ इतकी आहे त्यांना वारंवार आम्ही विनंती करूनही त्यांनी कोणतीही भरण्याची कारवाई त्यांनी केली नाही त्यामुळे आज आयुक्त तथा प्रशासक उपायुक्त अतिरिक्त आयुक्त त्यांच्या आदेशाने आज ही इमारत आम्ही सील करत आहोत जवळजवळ आम्ही वीस हजार नोटिसा थकबाकीदार मिळकतदार यांना दिलेल्या आहेत तरी तमाम चांगली नागरिकांना आमच्या महापालिकेच्या वतीने विनंती आहे की आपली मिळकतीची घरपट्टी त्वरित भरून महापालिकेत सहकार्य करावे अन्यथा अशी कतुक कारवाई करण्याची कारवाई चालू करण्यात आली आहे